श्रावण सुरू होण्यापूर्वी आषाढ महिन्यातील अमावस्या म्हणजे दीप अमावस्या येते. या अमावस्येने आषाढाची सांगता होऊन श्रावणाची सुरुवात होते. दीप अमावस्याला गटारी अमावस्या असे देखील म्हणतात. ही अमावस्या चातुर्मासातील पहिली अमावस्या असते. चातुर्मासात भगवान विष्णू निद्रावस्थेत जाऊन ब्रह्मांडाचा भार हा भगवान शिव या काळात सांभाळतात. त्यामुळे हे चार महिने धार्मिक सण उत्सवाच्या बाबतीत महत्त्वाचे मानले जातात. दीप अमावस्याला काही खास उपाय केल्याने पितृदोष तर दूर होताच, परंतु आयुष्यातील नकारात्मकता दूर, दुःख, वाईट नजर या सर्व गोष्टी देखील संपतात असे मानले जाते. याशिवाय आपल्या पितृदेवतांचे आशीर्वाद देखील मिळतात. त्यामुळे आयुष्यात सुखशांती येते. चला तर मग पाहूयात दीप अमावस्येचे महत्त्व आणि उपाय. आषाढ अमावस्या तिथी प्रारंभ तिथी चोवीस जुलै गुरुवार सकाळी सात वाजून अठ्ठे अठ्ठावीस मिनिटांनी. समाप्तिविधी पंचवीस जुलै शुक्रवार सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी. अमृतकाळ चोवीस जुलै रोजी दुपारी एक वाजून तीस ते तीन पर्यंत. राहुकाळ चोवीस जुलै रोजी दुपारी एक वाजून तीस मिनिटं ते तीनपर्यंत. दीप अमावस्या महत्त्व. आषाढ महिन्यातील अमावस्येला दीप अमावस्या असे म्हणतात. तर या अमावस्येला गटारी अमावस्या देखील म्हटले जाते. हा दिवस पितृपूजनासाठी महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी घरातील पितरांचे तर्पण केले जाते. पितरांच्या आत्मशांतीसाठी पूजाविधी केल्या जातात. तसेच पितृपूजन करताना नैवेद्य दाखवला जातो. काही चूक झाली असेल तर आपल्या पितरांची या दिवशी माफी मागितली जाते. नद्यांमध्ये स्नान करण्याचे सुद्धा या दिवशी विशेष महत्त्व आहे. Deep Amavasya Upay. या अमावस्येच्या नावाप्रमाणेच या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. त्यामुळेच या अमावस्येला दीप अमावस्या असे म्हणतात. सायंकाळच्या वेळी घरातील देवघरात दिवे लावावे. सर्वात प्रथम दिवे लख्ख करून घ्यावेत. मग त्यात तेल आणि तूप घालून दिव्यांचे छान आरास करावी. आपले देवघर या दिवशी दिव्यांनी उजळून घ्यावे. दिव्यांभोवती रांगोळी काढावी. दिव्यांना अक्षता, फुले आणि हळद कुंकू वाहून पूजा करावी. काही जण या दिवशी कणकेचे गोड दिवे उकडून त्याचा नैवेद्य दाखवतात. आपापल्या पद्धतीनुसार या दिवशी दिव्यांची पूजा घरात करावी. असे म्हणतात की दीप अमावस्येला दिव्यांची पूजा केल्याने घरातील नकारात्मकता दूर होऊन आयुष्यात आनंदाचा, सुख समृद्धीचा प्रकाश पडतो. सकारात्मक ऊर्जेने आयुष्य उजळून निघते. तसेच आपल्या लहान मुलांचे देखील या दिवशी पूजन करण्याचे महत्त्व आहे. मुलांना वंशाचा दिवा मानल्याने त्यांच्या निरोगी आणि उज्ज्वल भविष्यासाठी दिव्यांनी त्यांचे औक्षण केले जाते. तुम्ही देखील यंदाच्या दीप अमावस्येला हे उपाय करून आपले आयुष्य सुख समृद्धीने उजळवून टाका.